मे महिन्यापर्यंतचे जे म्हणजे आतापर्यंतचे जे विषय आहेत त्याबद्दल एक अनालिसिस आपल्यासोबत शेअर करायचं होतं. 2021, 22, 23, 24 असा 4 वर्षाच्या तुलनात कशा परिस्थिती आहे म्हणून. घरफोडीचं बघितलं तर 24ला मे पर्यंत 61 आहे आणि उघड जे आहे 41 आहे. जबरी चोरी 11 आहे, त्यापैकी 9 उघड आहे. वाहन चोरी मागच्या वर्षी 178 होतो, या वर्षी 163, त्यापैकी मागच्या वर्षीच्या 65 डिटेक्टेड आहे, या वर्षी 83 डिटेक्टेड आहे. इतर चोरिया 22, 117, 23ला 93, यावर्षी 87. त्यापैकी डिटेक्शनचे बघितलं तर 117 पैकी 33 उघड होतं, 93 पैकी 42 उघड होतं, आता 87 पैकी 57 उघड आहे. सो एकूण गुन्हे 21ला 272, 22ला 385, 25, 23ला 330 आणि आता यावर्षी मे पर्यंत जे डेटा आहे ते 322. पण सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट आहे आपलं डिटेक्शन रेटला, तर ते आम्ही पुढच्या टेबलला जे दिलेलं आहे. 21ला प्रॉपर्टी ऑफेन्सेसचे डिटेक्शन रेट होतो 29%, 22ला 28, 23ला 44 आणि यावर्षी आतापर्यंत 59% डिटेक्शन आहे, which is fairly appreciable आणि आणखी इम्प्रूव्ह करणं महत्वाचे आहे, ते करणारच. दोन तीन चांगल्या डिटेक्शन्स आहेत तेही सांगतो मी आपल्याला. MIDC police ठाण्याच्या टीम जे आहेत त्यांनी कर्नाटक येथील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणप्पा सिद्धप्पा काळे वय 36 यांना अटक करून त्यांच्याकडून MIDC police ठाण्याच्या 4 घरफोडी उघडकीस आणले आहेत आणि त्याच्या एकूण मालमत्ता रिकव्हरी जे आहे ते 2,58,000 रुपयाच्या किमतीच्या मालमत्ता रिकव्हरी झालेल्या आहे. तसाच विजयपूर नाका पोलीस ठाण्याच्या टीमने एक चांगलं काम केलेलं आहे. ते आपला कल्याणचे एक सराईत गुन्हेगार आहे सॅमसन रुबिन डॅनियल म्हणून, हे विशेषतः संडे ट्रेन पकडून सोलापूरला उतरायची, फक्त एक शोल्डर बॅग. इथं त्या संडे एका दिवसामध्ये जेवढा घरफोडी करायची ते करून त्याच दिवशी सायंकाळी परत जायचे. त्यांच्या मोडस ऑपरेंडी अशा दिवसा घरफोडी करणारा माणूस, त्यांनाही चांगला इनपुटवर काम करून टेक्निकल आणि ह्युमन इनपुट वापरून रेल्वे स्टेशनमधून ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून 5 घरफोडी डिटेक्ट केलेल्या आहे. यांनी एक चांगला कामगिरी आता रिसेंटली केलेला आहे. काल काही जणांनी न्यूजपेपरला पण आलेलं आहे. तरी ते मोडस ऑपरेंडी आहेत, बुरका घालून ते were they belonging to Muslim community?
No.
ते रेग्युलर बुरका घालणारे लोक नाहीये, पण हे गुन्हा करण्यासाठी ते बुरका घालून ज्वेलरी शॉप्समध्ये जाऊन तिथं रेग्युलर कस्टमर सारखा ते वागतात आणि तिथून चोरी करतात. त्यात आतापर्यंत 4 गुन्हे डिटेक्ट झालेले आहे. असं 4 ज्वेलरी शॉपमध्ये त्यांनी जे चोरी केलेले आहे ते डिटेक्ट झालेले आहे. तरी आमच्या आता तपास सुरू आहे, कस्टडीला घेतलेला आहे. इंट्रोगेशन मध्ये आणखी काही प्रक्रिया ओपन होण्याची शक्यता आहे. तर आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे, छोटी वस्तू पण गेलं असेल तर जे दुकानदार आहेत ते समोर येऊन सांगितलं, रिपोर्ट केलं, जेणेकरून या गँगकडून कुठलाही भविष्यात मोठा घटना घडू द्यायची नाही, तिथं आम्हाला प्रतिबंधात्मक कारवाईसाठी मदत होईल. तर ते एक चांगलं कामगिरी झालेलं आहे क्राईम ब्रांच कडून. पुढच्या आहे सोलापूर शहरच्या क्राईम ब्रांचनी 4 आरोपींना ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याच्या 379 केस आहे, त्यात तहसील कार्यालयामधून 2 ट्रॅक्टर चोरी गेलं होतं. 2023 गुन्हे आहे, तेही डिटेक्ट झालं. 7 लाख किमतीच्या दोन्ही ट्रॅक्टर ट्रेलर आम्ही बाहेर जिल्ह्यातून हस्तगत केलेले आहे, तेही आता तहसील कार्यालयात जमा करणार आहे. सो हे क्राईम स्टॅटिस्टिक्स आपल्याला शेअर केलेलं आहे फॉर your consumption. वस्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत ते सेटलमेंट ठिकाणी म्हणतात आहे वस्ती तिकडच्या.